हाय हॅलो गाईज, कसे आहात सर्वजण? आज आम्ही गुळाचा चहा बनवणार आहोत आणि तेही छोट्याशा मडक्यामध्ये बनवणार आहोत. हे बघा, गुळ आहे इथं आणि हा चहा पावडर आणि या डब्यामध्ये सुंठ मिरे घेतलेले आहेत. तर चला आता आम्ही चूल पेटवतो. हे बघा, चूल पेटवलेली आहे आणि यात मडकं ठेवतो. हे बघा, त्यामध्ये 2 कप पाणी.
अजून एक ती गुळ.
त्यामध्ये हे बघा, थोडासा गूळ.
काय करायचं आता? कसं करूया?
थोडासा गूळ.
मम्मी, आता कसं करूया गुलाचा चहा? पत्ती टाक. हा. मम्मी, तू का बरं?
चहा पावडर. हे बघा, या कपामध्ये घेतलेली आहे चहा पावडर आणि थोडेसे सुंठ मिरे.
मी टाकतो, मी टाकतो. थोडेसे काय सुंठ मिरा, हा सुंठ.
हे बघा, हे बघा, आता गुळाचा चहा होत आहे तयार. बघा, थोडाफार शिजून झाला आहे.
माझा मुलगा इथे बसला.
आणि माझा मुलगा इथे बसला आहे. त्याला गुळाच्या चहाची खूप आवड आहे आणि तो स्वतः बनवतो आहे. हे सगळी मेहनत त्याने केलेली आहे आणि त्याला चुलीवरचा मडक्यातला गुळाचा चहा घ्यायचा आहे.
आणि गुळ आले.
हां, गुळ आणलाय. हे बघा, गुळाचा चहा तयार झालेला आहे.
आता काढा पाणी.
हां, तर आता आम्ही चहा ओतून घेतो आणि चहा माझा मुलगा प्यायला आता तयार आतुरतेने बसलेला आहे. हे बघा, मडक्यातला हा गुळाचा चहा. कसा झाला चहा सांग.
एक नंबर झाला.
बघा, आम्ही आता चहा केल्या. इकडे बाबा पण चहा प्यायलेत. बघा, गुळाचा चहा हा खूप छान असतो. थंडीच्या दिवसामध्ये गरम असतो आणि त्याच्यात सुंठ मिरे वगैरे टाकल्यावर डोकं किंवा अंग दुखत नाही. त्याच्यामुळं सुंठ मिरे टाकलेला आणि गुळाचा खास करून मडक्यातला चहा खूप छान लागतो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आमचे व्हिडिओ पाहत राहा. ठीक आहे, धन्यवाद.